अ, निर्भय महाराष्ट्र पार्टी अ, भावे सरकार यांच्या माध्यमातून माझ्या कौटुंबिक कामासाठी माननीय एस पी साहेब यांची भेट घेतली. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि माझं जे कौटुंबिक काम आहे, माझ्या मुलगीची फाईल जावयाने जी दडून ठेवलेली आहे त्यावर योग्य ते उपचार उपाय शोधून आणि लवकरात लवकर फाईल मिळवून द्यायचा प्रयत्न करतो, असे आमच्या एस पी साहेबांनी आज आश्वासन दिलं आहे. त्यांचं आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं शतशः आभार.
बोला की तुमचं काय आवाज येऊ दे.
निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे मा- मला जी माझी भावकीचा त्रास देत होती, गुन्हा नोंद एस पी याला पन्हाळा पोलीस स्टेशनला केला होता, तरी ती दाद घेत नव्हती. एस पी साहेबांनी आमची दाद घेतली आणि जे मला आमच्या याला
न्याय दिला.
मान मार्गदर्शन केले.
मार्गदर्शन मिळालं. अं, नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यात निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून अं, जे काय अं, सर असतील, वनकर सर असतील, कोळे सर असतील, यांच्या ज्या काही समस्या चालू होत्या ते गेले दोन तीन वर्षापासून, त्यामुळे अं, कोल्हापूर जिल्ह्यातील जे काय अं, पन्हाळा जे पोलीस डिव्हिजन असतात त्यांचे दाद घेत होते. या अनुषंगाने आज आम्ही अं, कोल्हापूर जिल्ह्यातील मान्य अं, पोलीस अधीक्षक यांना भेटण्यासाठी आज इथे आम्ही आलोय आणि त्यांची आज आ- सकारात्मक या ठिकाणी भेट झाली आमची. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की जे काय अ, प्रकरण आहे ते आहे येत्या दोन तीन दिवसात अ, निरसन करण्याचा त्यांनी प्रयत्न करणे हे आम्हाला आश्वासन मिळालं. तसेच निर्भय पार्टीकडून जे काय आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आले त्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो की भ्रष्टाचाराविरुद्ध जे काही जन आंदोलन या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यात उभा करायचं आहे तेच आपण इथून पुढे उभा करू, हे मी दोन शब्द बोलतो.
आज निर्भय महाराष्ट्र पार्टी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख साहेब योगेश कुमार साहेब यांना निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या विविध प्रकारच्या कारवाया होत आहेत पोलिसांच्याकडून, त्याबद्दल आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने साहेबांचे आभार आणि अभिनंदन केले. त्याचबरोबर आमचेच कार्यकर्ते निंबा सर असतील किंवा ते सर असतील, त्यांच्या ज्या वैयक्तिक ज्या अडचणी आहेत त्या अडचणीबाबत सुद्धा आम्ही साहेबांशी सविस्तर चर्चा केली आणि त्या चर्चेअंती साहेबांनी असा निष्कर्ष दिला की तात्काळ थोड्याच दिवसामध्ये हे दोन्ही प्रश्न जे आहेत ते आम्ही मार्गी लावू असे ठोस आश्वासन दिल्यामुळे आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने साहेबांचा आभार मानतो. आणि या टीमने या स- संघटनेचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय जितेंद्र भावे सरांच्या मार्गदर्शनाखाली आज या पोलीस मुख्यालयाला भेट दिली, एवढंच सांगतो.